जय जिजाऊ, जय शिवराय माझी फॅमिली. मी खूप दिवस झाले, 5, 7, 10, 12 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला, कारण माझे सासऱ्यांचं निधन झालं. खूप दुःख वाटतंय, काय करू. आरो पण रडतोय बघा सारखा. जोपर्यंत आपल्या जवळची माणसं आहेत तेव्हा इतकी त्यांची उणीव जाणवत नाही, पण नंतर खूप जाणवते बघा. त्यामुळे एकमेकांची काळजी घेत जावा, एकमेकांना खूप जीव लावा, इतकंच सांगेन मी माझी फॅमिली. काय नाही हो, काही नाही जन्म. आणि इथे बघा या खड्ड्यामध्ये देसी मोहरी अशीच एक झाड पडलं, किती छान मोहरी उगवली बघा. ही अशी फुलं असतात तिला. मी मका टोचली तो म्हटलं पाईपानं पाणी सोडते, तर याची एक अर्धा किलो तरी मोहरी निघेल बघा. अशा शेंगा लागतात वाळल्यानंतर आपण असं तडतड उडतात त्याचे बी वगैरे. नंतर असं हाताने चुरगाळून पाकडून काढून घ्यायची त्याचे बी. मस्त आले ना मोहरीचं. आणि इकडे बघा मी जास्वंदीची कांडी लावली होती कुंडीमध्ये, ते उमलून आले त्याने ते खड्ड्यामध्ये जास्वंद लावून घेतले. नंतर फुटून आल्यानंतर मोहरीचे, देशी मोहरीचं इथं मी वाटाणा पण लावला होता. मग वाटाण्याला शेंगा लागा लागलेत आता. बघा, बघू शकतात जे आपल्याला लावता येते ते लावा. इथं तर कारल्याचं वेल पूर्ण माळून घ्यायचं. तर मी घेवड्याची बी टोचणार आहे, घेवड्याची शेंगाची. इकडे एक साईडला उगवलं आहे मोहरीचं. बुबूची लुडबुड चालू आहे बघा. काकडी आहे बघा. सासऱ्यांनाच मी म्हटलेलं आपल्याला काकडीचं बी आणून द्यावं. काकडी कशी लागली बघा. जे आणून दिले ते नाही खाऊ शकले नाहीत. किती छान देशी काकडी. हे अजिबात कडू लागत नाही, केवढी तोडून खावा. तसं ती दुसऱ्या काकड्या वाईटवाल्या कडू निघतात. हो किती छान स्वतःच्या मळ्यात स्वतः लावलेलं तोडून खाण्यात वेगळाच आनंद असतो. ही अशी पिवळी फुलं येतात, नंतर याची छोटीशी अशी काकडी लागते. नंतर असं खूप लागले असे पिवळी फुलं येतात बघा. कोणत्याही झाडांना फुलंच लागतात आधी आणि नंतर त्याचं फळ बनतं, इतकं तरी तुम्हाला माहीतच असेल. सासरेच मला म्हटले ते या साईडला लाव आणि त्या साईडला लाव. हरभरा पण आलाय बघा मस्तपैकी, देशी आहे. काकडी बघितली की त्यांची तर खूप आठवण येते मला, कारण आहोंनी आणून दिलं नव्हतं, पण त्यांनी मी म्हटलं की लगेच सासऱ्यांना आमच्या खूप हौस होते कोणतीही गोष्ट लगेच असं म्हणजे घे खरेदी म्हणा किंवा काही लावण्याचं म्हणा, लगेच आणून देणार. झाडं लावण्याची खूप आवड होती त्यांना.
जे काही तुम्ही बघता हे पेरू, लिंबू, हे नारळ त्यांनीच लावलेत हे घर बांधण्याच्या वेळी. माणसाला झाडं घेण्यासाठी पैसा असो किंवा नसो, एक आवड लागते कोणतीही गोष्ट करण्यासाठी. त्यांना खूप हौस आवड होती. ती वांग्याची झाडं वगैरे त्यांनीच मला रोपं आणून दिली ती विकत. बघा इकडे पण काकडी असतील. एका साईडला लावले बघा आता किती गावल्या काकड्या. दररोज ताजी ताजी मळ्यातली काकडी खायला खूपच वेगळं छान वाटतं. हिरवीगार मका ही आमच्या कसं पालक पण लावलाय त्यांनी इथे मस्त असं. असं मोडून न्यायचा. तिकडे आपली झाडी मका आहे. म्हणजे त्या सासऱ्यांनी आंब्याची झाडं पण भरपूर लावली. सगळ्याचेच काय आमच्याकडे पण आहे. आता त्यांनी रामफळाचं पण झाड लावले बघा, तुम्हाला दाखवते मी. किती छान मका बहरली आहे. काही दिवसांनी त्यात नाही येऊ शकत, कारण भीती वाटते जास्त मोठी मका आली की. बघू शकता तुम्ही ते शेवग्याचं झाड पण आहे त्यांचं. आणि खूप सारी रामफळ पण आहेत बघा, बघू शकताय बघा. इथे एक आहे, दोन आहे, इकडे इकडे आहे. असे रामफळ लागले. असे रामफळाचं झाड असतं. सीताफळ आणि रामफळ वनवासात सीतामाताने आणि राम भगवानी खाल्ले होते, त्यामुळे मला वाटतं या फळांची नाव अशी पडली असते, हो ना. तर आवडल्यास नक्की बघा. असं झाड असतं बघा, असं ते आपण म्हणतो ना चंदन पावडर वगैरे, असे झाड असतं बघा. बघितली? वत घातला आहे, खात आहेत मस्त मध्ये. तिकडच्या शेळीला घालते. जय जिजाऊ जय शिवराय माझी फॅमिली. बघा हे आपलं घरचं मांजर ना, त्या मांजराला बघून कसं चढलं बघा तिकडे, कसं बघतोय तो. आत्ताच पळून गेलं. तिला द्यायचंय दूध खायला द्यायचंय तिला. द्या चालू भोजन. या म्हणा फॅमिलीला, तुम्ही जेवला का? या जेवायला म्हणा. जय जिजाऊ जय शिवराय माझी फॅमिली. बघा ही आपली गावरान देशी कोंबडीची पिल्ली आहेत. मस्त मकेचं हिरवं कणीस एन्जॉय करत आहेत. मी टाकलं आहे. मी पण शिजवण्यासाठी आणली होती थोडीशी, म्हटलं यांना पण थोडंसं घालावं. बघा कशी मस्त खात आहेत त्याची आई आणि ती पिल्ली. आवडलं नक्की ना.